नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे @Vrunda keole. आज आपण बघणार आहोत 10 मिनिटात खमंग असा मथुरेचा पेढा. मथुरेचा पेढा कोणाला आवडत नाही? चला तर मग बघूया आजची रेसिपी.
इथे मी कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी घालणार आहे milk powder. इथे तुम्ही कोणतीही पण milk powder घेऊ शकता. आणि आता याला सतत ढवळत राहायचं आहे, कारण हे खाली बारीक असल्यामुळे लागतं. सतत ढवळत राहायचं छान. मला इथे जरा तूप कमी वाटतं आहे म्हणून मी इथे 2 चमचे तूप घालून घेते आहे पुन्हा, आणि पुन्हा ढवळत राहायचं आहे.
ही milk powder मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. छान हळूवार असं दाबत दाबत त्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान खमंगपणा येतो आणि छान सुंदर रंग पण येतो.
हे बघा, इथे मी असं छान दाबून दाबून भाजते आहे. हळूहळू याचा रंग पण बदलायला सुरुवात झाली आहे. अशा तऱ्हेने याचं भाजून घ्यायचं आहे. भाजताना याच्या गुठळ्या पडतात आहे, त्या गुठळ्या सुद्धा मोडत मोडत भाजायचं आहे.
तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ जे येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल.
हे बघा, आता आपण इथे सगळ्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. बघा, आता रंग पण बदलला आहे. बघा, एक 5-10 मिनिटांनी याचा रंग छान बदलला आहे, सुंदर रंग आला आहे. असं छान हे मोकळं व्हायला हवं. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे दूध घालणार आहोत. दूध घालून सुद्धा पुन्हा भाजतच राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे. मस्त सुगंध सुटलाय. हा पेढा अगदी 10-15 मिनिटात तयार होतो आणि हा पेढा सगळ्यांनाच बहुतेक आवडतो. बघा, इथे मस्त मोकळं झालेलं आहे, छान खमंग झालेला आहे. अजून थोडं 2 चमचे दूध घालून घेते आहे. एकूण मी इथे 4 चमचे दूध घातलेलं आहे आणि हळूहळू दूध घालून भाजायचं आहे, एकदम दूध घालून भाजायचं नाही. हे बघा, रंग मस्त सुंदर आलेला आहे रंग.
आता आपण याला कढईमध्ये परातीमध्ये काढून घेऊ. उरलेला 1 चमचा दूध होतं तेही मी घातलेलं आहे आणि असं छान भाजून घ्यायचं. बघा, आता आपण याला घालणार आहोत वेलची. मी इथे 8 वेलची कुटून घेतल्या आणि त्या घातल्या आहेत. आता आपण याला काढून घेऊ. इथे मी परातीमध्ये काढून घेते आहे.
हे बघा, आता हे झालं आहे थंड. त्याच्यामध्ये मी आता साखर घालून घेणार आहे. अगदी कोमट आहे तेव्हा या स्टेजला मी आता इथे साखर घालून घेणार आहे.
हे बघा, हे कोंबट झालेलं आहे आणि आता मी इथे साखर घालून घेते आहे. इथे मी खडी साखरेची पिठी साखर करून घेतली आणि ती मी याच्यामध्ये घालते आहे. मी इथे 2 कप milk powder घेतलं होतं, त्याच्यासाठी मी अर्धा कप इथे साखर घेतलेली आहे, अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे आणि ती आता एकसारखं करून मिसळून घ्यायचं आहे. बघा, एकसारखं छान झालेलं आहे आणि आता याचा पेढा पण तयार होतो आहे. मथुरेचे जे पेढे असतात ते एक त्याला काही असा आकार नसतो. हे बघा, आता आपण इथे हे सगळे पेढे करून घेणार आहोत. बघा, मी इथे पेढे करून घेतले आहे आणि इथे आता मी पिठी साखरेमध्ये घोळून घेते आहे. हे बघा, असे छान पिठी साखरेत घोळून घ्यायचे आहे. बघा, हे आपले मथुरेचा पेढा तयार झाला. खमंग असा खुसखुशीत मस्त पेढा झाला आहे तयार. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसा झाला आहे ते. बघा, मथुरेचा पेढा. असंच पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.